नमस्कार, Live मराठीच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. पाहुयात आज दिवसभरातील ठळक घडामोडी. सलग नऊ वेळा कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ घेतलेले मंत्री हसन मुश्रीफ आणि सलग तीन वेळा विजयाची हॅट्रिक केलेले आणि पहिल्यांदाच कॅबिनेट मंत्री झालेले मंत्री प्रकाश आबिटकर यांचं kolhapur आत जंगी स्वागत करण्यात आलं. स्वागतानंतर दोन्ही मंत्र्यांनी करवीर निवासिनी आई अंबाबाईचं दर्शन घेतलं.
परवाच पंधरा तारखेला झालेल्या महाराष्ट्र राज्याच्या मंत्रिमंडळ विस्तारामध्ये मला मंत्रिपदाची शपथ घेण्याची संधी मिळाली आणि मला माझ्या मतदारसंघातील मतदारांनी आणि विशेषतः महालक्ष्मी छत्रपती शाहू फुले आंबेडकर यांच्या आशीर्वादानं ही पुन्हा एकदा संधी मला मिळालेली आहे. अंबाबाईकडे साकडं आम्ही घातलं की बाबा आता जे आम्ही हातामध्ये काम घेणार आहोत ते अतिशय प्रामाणिकपणानं जनतेच्या हिताचं आणि महाराष्ट्राला पुढं नेण्यासाठी आम्हाला कठोर परिश्रम घ्यावे लागणार आहेत, त्यामध्ये आम्हाला यशप्राप्ती द्यावी असा संकल्प आम्ही केलेला आहे.
आदरणीय मुश्रीफ साहेबांनी जे सांगितलं, आजच आम्ही अंबाबाईला नमस्कार करायला आलोय. यानंतर kolhapurच्या विकासासाठी अत्यंत नियोजनबद्ध पद्धतीने जे काम करायला पाहिजे ते करण्याचा आपण सर्वांना घेऊन काम करू.
नुकत्याच झालेल्या मंत्रिमंडळ विस्तारात kolhapurचे नामदार हसन मुश्रीफ यांनी नवव्यांदा तर नामदार प्रकाश आबिटकर यांनी राधानगरी तालुक्यातून प्रथमच कॅबिनेट मंत्री म्हणून शपथ घेतली. शपथविधीनंतर आज हे दोन्ही मंत्री प्रथमच kolhapur आत आले. या दोन्ही मंत्र्यांनी गोकुळचे चेअरमन अरुण डोंगळे यांच्या घरी सदिच्छा भेट दिली.
डोंगळे कुटुंबियांकडून नामदार मुश्रीफ आणि नामदार आबिटकर यांचं औक्षण करण्यात आलं. गोकुळचे चेअरमन अरुण डोंगळे आणि अभिषेक डोंगळे यांनी नूतन मंत्र्यांचा आणि मान्यवरांचा सत्कार केला. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये गोकुळचे चेअरमन अरुण डोंगळे यांनी महायुतीच्या उमेदवारांचा सक्रिय प्रचार केला होता. त्यांच्या भक्कम पाठिंब्यामुळेच आबिटकर यांना मोठ्या मताधिक्यानं विजय मिळवणं सुकर झालं. त्यामुळेच आज मंत्री म्हणून नामदार मुश्रीफ आणि नामदार आबिटकर यांनी kolhapurमध्ये आगमन होताच गोकुळचे चेअरमन डोंगळे यांच्या घरी भेट दिली.
हिवाळी अधिवेशनादरम्यान आमदार अमल महाडिक यांनी केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांची भेट घेत kolhapur रस्त्यासंदर्भात मागणी केली.
नागपूर इथल्या हिवाळी अधिवेशनादरम्यान kolhapur दक्षिणचे विद्यमान आमदार अमल महाडिक यांनी केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांची भेट घेतली. यावेळी त्यांनी kolhapur दक्षिण विधानसभा मतदारसंघातील प्रमुख रस्त्यांच्या रुंदीकरणासह डांबरीकरण, काँक्रिटीकरणासाठी निधी देण्याची मागणी केली.
या मागणीला सकारात्मक प्रतिसाद देत लवकरच निधी उपलब्ध करून देण्याची ग्वाही गडकरी यांनी दिल्याचं अमल महाडिक यांनी सांगितलंय.
kolhapurचे आमदार राजेश क्षीरसागर यांनी आमदार झाल्यानंतर पहिली पत्रकार परिषद आज घेतली. यावेळी त्यांनी एक खंत व्यक्त केली.
एक खंत निश्चित असतीच, कारण मी सर्वात जुना कार्यकर्ता. दोन हजार चौदाचा दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये पहिल्यांदा माझ्यावर अन्याय झालाच नाही म्हटलं तरी Uddhav Thackeray ंनी सहा आमदार निवडून आलेले असताना साताऱ्याच्या विजय शाव शिवतारेंना मंत्रिपद दिलं पश्चिम महाराष्ट्रातलं. अर्थात नौखे ते सहा सहा वर्ष पण पूर्ण त्या पक्षात आलेले नव्हते, त्यांना झालेले. पण अठ्ठावीस वर्ष जुन्या माझ्यासारख्या शिवसैनिकाला त्यांनी डावललं. पण निश्चितपणे मी या बाबतीत असं म्हणतो की खऱ्या अर्थानं हा नशिबाचाच भाग असतो, माझ्या मतदारसंघाचा आणि माझ्या नशिबाचा भाग असेल. अर्थात पुढच्या काळामध्ये मंत्रिपद मिळेल याची देखील मला निश्चितपणे खात्री आहे. आपण विविध माध्यमातून या ठिकाणी नेहमीच ऐकत असाल, ऐकलेले असेल आहात की अडीच वर्षानंतर परत एकदा मंत्रिपदाचं या ठिकाणी फेरबदल होणार आहे. निश्चितपणे आज वन नेशन वन इलेक्शन ही भूमिका देखील सेंट्रल गव्हर्नमेंटच्या माध्यमातून मला वाटतं हा हे बिल पास देखील झालं. आणि ज्या ज्या अर्थी सेंट्रल गव्हर्नमेंटनं हा निर्णय घेतलेला आहे त्या अर्थी सेंट्रल गव्हर्नमेंटच्या विचाराचं किंवा भारतीय जनता पक्ष आणि मित्रपक्षांचं सरकार या ठिकाणी महाराष्ट्रात देखील आहे. आणि त्यामुळं वन इल नेशन वन इलेक्शन या इलेक्शन या निवडणुकीमध्ये आम्ही देखील सहभागी असणार. त्यामुळे मला कदाचित असं वाटतं की एप्रिलमध्येच ही निवडणूक महाराष्ट्र राज्याची परत दोन हजार एकोणतीसला होईल आणि त्यामुळे साडेचार वर्षच या टर्मला आम्हाला मिळतील असं, टेन्युअरला मिळतील असं मला वाटतं. त्यानंतर दोन महिने अगोदर तुमचं आचारसंहितेचा भाग आलाच आणि म्हणून निश्चितपणे चार सव्वा चार वर्षाचा कालावधी मिळत असताना अडीच वर्ष पहिल्यांदा ज्यांना आत्ता मंत्रिपद दिले आणि परत राहिले फक्त दीडच वर्ष, त्यामुळे परत आमच्यावर अन्याय होण्याची परिस्थिती होईल. आणि त्यामुळे मी माझ्यासह ज्यांना मंत्रिपदात द्यायचे आहेत त्यांच्यासाठी तिन्ही पक्षाच्या प्रमुखांना दोन वर्षानंतरही मंत्रिमंडळाचं परत फेरबदल व्हावं यासाठी मी मागणी करणार आहेच. अर्थात मंत्रिमंडळात जावं हा विधानसभेमध्ये निवडून आलेल्या प्रत्येक आमदाराचा एक मानस असतो. त्याचं कारण म्हणजे आपल्या मतदारसंघाचा विकास हे प्रमुख कारण असतं. आणि अर्थात मंत्रिपद मिळतं कुणाला, तर ज्यांनी दोन तीन चार टर्म ज्यांनी भूषवलेले आहेत त्यानंतर मंत्रिपद मिळत असतं. याचं कारणच असं आहे की त्यांना असलेल्या अनुभवाचा महाराष्ट्राला फायदा व्हावा. एखादा पोर्टफोलिओमध्ये काम करत असताना समजा गृह विभागाचं काम करत असलो, आरोग्य विभागाचं काम करत असलो तर आरोग्य विभागाचा महाराष्ट्रामध्ये विस्तार कशा पद्धतीने करता करता येईल, महाराष्ट्रातील रुग्णांना रुग्णसेवा कशी देता येईल, कशा इतर विविध सेवा देता येईल येतील, हा आमच्या या ठिकाणी सिनियरिटीचा वापर करून हे काम करून घेतलं जातं. निश्चितपणे मला खात्री आहे की येणाऱ्या या दोन वर्षानंतर परत एकदा मंत्रिमंडळामध्ये फेरबदल होतील.
विदर्भात हिवाळी अधिवेशन घेऊन विदर्भातले प्रश्न मार्गी लावले जात होते. आमच्यावर अन्याय होतोय म्हणून जे कालपर्यंत स्वतंत्र विदर्भ मागत होते तेच आज चार आठवड्यांचं अधिवेशन चालवू शकत नसतील तर त्याचा दोष तुम्ही महाराष्ट्राला देऊ नका, तुम्ही असफल आहात अशी टीका ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी मुख्यमंत्र्यांवर केली.
महाराष्ट्राची स्थापना होत असताना विदर्भाची एक वेगळी भूमिका होती, त्याच्यामुळे नागपूरला उपराजधानीचा दर्जा दिला आणि विधानसभेचं हिवाळी अधिवेशन हे विदर्भात करून विदर्भातल्या प्रश्नांना तड द्यावी अशी ती तेव्हाची भूमिका होती. आता अधिवेशने गुंडाळली जातात चार दिवसात, पाच दिवसात, आठ दिवसात. आता मुख्यमंत्री विदर्भाचेच आहेत ना, मुख्यमंत्री विदर्भाचे आहेत, त्यांची जबाबदारी आहे अधिवेशन पूर्णकाळ चालवणं, एक महिना चालवणं, चार आठवडे चालवणं, ही जबाबदारी कोणाची आहे? जे कालपर्यंत स्वतंत्र विदर्भ मागत होते, आमच्यावरती अन्याय होतो म्हणून, तेच हे लोक आहेत, तेच मुख्यमंत्री आहेत. मग ते एक चार आठवड्याचं अधिवेशन चालवू शकत नसतील तर त्याचा दोष तुम्ही संपूर्ण महाराष्ट्राला देऊ नका. तुम्ही कमजोर आहात, तुम्ही असफल आहात.
दुसरं की हे जे मंत्री नवीन बनलेले आहेत त्यांच्या मिरवणुका आजच सुरू झाल्या. शेवटचा दिवस आहे तरी पण अधिवेशनामध्ये न थांबता ते मिरवणुका सुरू झाल्या.
आणि खाते वाटपाचा पत्ता नाही अजून.
आता त्याच्यावरती मंत्रिमंडळाला शिस्त लावण्याचं काम हे मुख्यमंत्र्यांचं असतं. मुख्यमंत्री हे हेडमास्टर आहेत. मुख्यमंत्र्यांचं लक्ष म्हणजे विरोधक काय करतायत, विरोधकांना कसं अडकवता येईल याच्यामध्येच असल्यामुळं ते तेवढं सोपं राहिलेलं नाही सरकार त्यांचं.
राज्यातील उत्पन्नाचा स्रोत वाढवण्यासाठी राज्य सरकारनं उच्चस्तरीय समितीची नेमणूक केली. यावर काँग्रेस प्रदेशाध्यक्ष Nana Patole म्हणाले, राज्य सरकारनं गेल्या अडीच वर्षामध्ये राज्याचं उत्पन्न वाढवण्यासाठी ज्या शासकीय जमिनी सरकारच्या आहेत त्या जमिनी त्यांनी विकायला काढल्या होत्या, असं म्हणत सरकारवर पटोलेंनी निशाणा साधलाय.
राज्य सरकारने गेल्या अडीच वर्षामध्ये राज्याचं उत्पन्न वाढवण्यासाठी ज्या शासकीय जमिनी सरकारच्या आहेत, सगळ्या विभागाच्या जमिनी आहेत, त्या सगळ्या जमिनी यांनी विकायला काढल्या होत्या. आता त्याच्यातल्या किती जमिनी आता वाचल्यात आणि पुन्हा उत्पन्न वाढवण्यासाठी राज्याची संपत्ती विकण्याचं काम सरकार करणार आहे का, हा एक प्रश्न आहे. दहा लाख कोटीच्या वर कर्ज या महाराष्ट्रावर या सरकारने लादलेलं आहे.
आणि दुसरा एक प्र-, त्याच्यामध्ये प्र-, या कर्जाच्या मुळे एक प्रश्न निर्माण होऊ शकतो की महागाई वाढवली जाईल आणि जनतेच्या खिशातले पैसे काढले जातील, अशा पद्धतीचे उत्पन्नाचे स्रोत यांचे वाढू शकतात. अशी परिस्थिती आज महाराष्ट्रामध्ये आहे. सरकारने ती भूमिका विधानसभेत स्पष्ट करावी की जनतेला महागाईतून त्यांच्या खिशातले पैसे काढणार का, राज्यातल्या प्रॉपर्ट्या शासनाच्या विकून उत्पन्न वाढवणार आहे का, हे सगळे प्रश्न आज जनतेच्या समोर आहे आणि आमच्याही समोर आहे. आणि म्हणून या सगळ्या उत्पन्नाचे स्रोत वाढत असताना सरकारने विधानसभेत याचा खुलासा करावा, ही भूमिका आमची राहणार आहे.
काल संजय राऊतांच्या मुंबईतल्या घराबाहेर अज्ञातांकडून रेकी करण्यात आली. आज यावर आमदार निलेश राणे यांनी संजय राऊतांना चांगलाच टोला लगावलाय.
काल तुमच्या कुठेतरी टीव्हीवर काल बातमी बघितली की संजय राजाराम राऊतच्या घरच्या कोणीतरी रेकी केली. आता मला पहिल्यांदा अनुभव आहे की मच्छर मारण्यासाठी पण रेकी करायला लागते. मच्छर मारण्यासाठी गुड नाईटचं कॉईल लावायला लागतं, त्याला रेकी मा करण्याची गरज नाही. कदाचित खिचडी चोर नेमकं कुठे राहतो हे पाहण्यासाठी कोणतरी बाईकवर आलं असेल की बाबा खिचडी कुठे डिलिव्हर करायची आहे, म्हणून एवढं काय तर गांभीर्याने घेण्याची गोष्ट नाही. मच्छराला मारण्यासाठी कोण कधी रेकी करत नाही. आणि संजय राजाराम राऊतचं महाराष्ट्र आणि देशाच्या राजकारणामध्ये एवढं काय महत्व नाही की त्याला कोणतरी मारण्यासाठी रेकी बिकी करेल. हे राजाराम राऊतचे हे दोन्ही मुलं ही पहिल्यापासून अशाच कोणीतरी स्वतःच्याच कार्यकर्त्याला उभं करायचं, धमक्या द्यायच्या आणि पुऱ्या दिवसाच्या बातम्या करत बसायचं. म्हणून ह्या गोष्टीला जास्त काहीच महत्व द्यायची गरज नाही. आणि एकदमच मच्छराला मारायचं असेल तर आम्ही त्याच्या बंगल्याच्या अवतीभोवती गुड नाईटचे कॉईल लावून टाकू, मच्छर जातील, संपतील. मग एवढा कशाला जोरला मारायची गरज आहे? आ हो हो कोणी पेंग्विन मच्छराच्या माझ्या मदतीला गेला तेवढाच विषय आहे. म्हणून एवढं काय ह्या गोष्टीला महत्व देऊ नका. आता शेवटी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये या सगळ्यांचं महत्व जनतेनेच संपवलेलं आहे. म्हणून एकाने मारल्यासारखं करायचं, दुसऱ्याने एकदम जाऊन संरक्षण मारा मागायचं. मला या महाराष्ट्रामध्ये एक असा व्यक्ती सांगा जो आपले हात खराब करून घेईल संजय राजाराम राऊतवर काय करण्यासाठी. आणि ह्याच्या अगोदर पण तुम्हाला आठवत असेल अशी एक घटना झालेली, पोलिसांच्या चौकशीमध्ये नंतर असं कळलं हा त्यांचाच कार्यकर्ता होता. म्हणून बोलतोय ना, कोणतरी चोरी केलेली खिचडी डिलिव्हर करण्यासाठी आले असतील म्हणून ऍड्रेस शोधत असतील की खिचडी चोर कुठे राहतो, तेवढाच विषय आहे. जास्त महत्व देऊ नका त्या गोष्टीला.
रेकी प्रकरणावर महत्त्वाचे अपडेट समोर आले असून सीसीटीव्ही फुटेजमध्ये दोन संशयित दुचाकीवरून येत मोबाईलमध्ये फोटो काढत असल्याचा आरोप ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी काल केला होता. मात्र हे दोन संशयित दुचाकीस्वार गुन्हेगार नसून भलतेच निघालेत.
पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार दोन संशयितांबद्दल सत्य समोर आले. रेकी करणाऱ्या दोघा जणांचा पोलिसांनी तपास करून चौकशी केली असता ते दोघे मोबाईल टॉवरची रेंज तपासण्यासाठी आल्याचं सिद्ध झाले. सेल प्लॅन आणि Insta I C T solution company he mobile नेटवर्कची पडताळणी करते. त्या भागात नेटवर्कची चाचणी करतात. या दोघांकडे आठ ते नऊ मोबाईल होते. एका लॅपटॉपच्या माध्यमातून ठिकठिकाणी मोबाईल नेटवर्क कसं आहे, तिथे डाटा पोहोचतो याची चाचणी करतात, अशी माहिती पोलीस उपायुक्त विजयकांत सागर यांनी तपासाअंती सांगितली.
कोगनोळी येथील ग्रामपंचायत कार्यालयामध्ये राष्ट्रसंत गाडगेबाबा यांच्या पुण्यतिथीनिमित्त अभिवादन करण्यात आलं. यावेळी समाज प्रबोधक भिकाजी कांबळे यांनी संत गाडगेबाबा यांच्याबद्दल आपल्या भावना व्यक्त केल्या.
संत गाडगेबाबा यांनी स्वच्छतेचं अभियान पूर्ण देशभर राबवलं आणि म्हणूनच आज ग्रामपंचायत कोगनोळी या ठिकाणी त्या स्वच्छतेचं महत्त्व समजून आज त्याची पुण्यतिथी आपण या ठिकाणी संपन्न करतोय. इथं असणारे सर्व पदाधिकारी, प्रशासनचे कार्यकर्ते, इथं असणारे ग्रामपंचायत सदस्य, आजी माजी अध्यक्ष या ठिकाणी जमून त्यांची पुण्यतिथी आपण या ठिकाणी करतोय. गाडगे महाराज सांगत असताना गाडगे महाराजांनी या ठिकाणी आपल्या प्रबोधनाच्या माध्यमातून, प्रवचनाच्या माध्यमातून या ठिकाणी भरपूर प्रबोधन आणि स्वच्छतेचं महत्त्व या देशाला पटवून दिलेलं आहे. आणि त्यांचं प्रवचन ऐकण्यासाठी चक्क बाबासाहेब आंबेडकर सुद्धा खाली बसून त्यांचं प्रवचन ऐकले होते. आणि ज्यावेळी गाडगे बाबांचं लक्ष गेलं बाबासाहेबांच्याकडे, त्यावेळी बाबासाहेबांच्या ते जवळ आले आणि म्हणाले की चक्क तुम्ही माझं प्रवचन ऐकण्यासाठी खाली बसलेला आहात. तर बाबासाहेब देखील त्यांना म्हणलेले आहे, तुमच्या इतकं महान कर्तृत्व मी पाहिलेलं नाही. आणि म्हणून गाडगे महाराजांना देखील बाबासाहेबांनी आदर्श मानलं. या गाडगे महाराजांना या पंचायतच्या माध्यमातून, तुमच्या प्रशासनाच्या माध्यमातून, पत्रकारांच्या माध्यमातून या ठिकाणी मी भावपूर्ण अशी त्यांना आदरांजली वाहतो.
सध्या अपघातांचे प्रमाण खूप वाढलेले असून हातकणंगले तालुक्यातील नेज इथं घडलेल्या अपघाताची माहिती समोर येते.
हातकणंगले तालुक्यातील नेज इथं शुक्रवारी रात्री बाराच्या दरम्यान टेम्पोचा भीषण अपघात झालाय. या अपघातात टेम्पो ओढ्यात घसरून झाडाला थडकलाय. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये. या घटनेत मोठ्या प्रमाणात टेम्पोचं नुकसान झालं असून या घटनेची नोंद हातकणंगले पोलीस ठाण्यात झालीय.
तर या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा live marathi.